आणि आज बारामती लोकसभा मतदारसंघातला एक ऐतिहासिक दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना आणि जे संविधान लिहिलं त्यातून प्रत्येकाला लोकशाहीमध्ये मतदान करण्याचा अधिकार प्राप्त झाला आणि म्हणून आज आम्ही सर्व आमच्या कुटुंबासहित आम्ही आज या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. ह्या निमित्तानं इंदापूर तालुक्यातल्या सर्व मतदारांना, बंधू भगिनींना विनंती करतो की जरी उष्णता असली, जरी तापमानामध्ये जरी वाढ झाली असली तरीसुद्धा मता मतदान करण्याचं जे कर्तव्य ते आपण सर्वांनी पार पाडावं आणि जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी ही आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये आणि ज्या अकरा लोकसभा मतदारसंघामध्ये आज महाराष्ट्रामध्ये जे मतदान होत आहे तिथं जास्तीत जास्त मतदान व्हावं आणि लोकशाहीनं जो अधिकार दिला आहे त्या अधिकाराचा उपयोग प्रत्येकाने करावा असं आव्हान या निमित्तानं मी करतो.
भाऊ, काल रात्री पैसे वाटपाचा खूप गोंधळ झाला, आपल्या तालुक्यातही झाला, बारामती तालुक्यातही झाला. अजित पवार गटाने पैसे वाटल्याचा आरोप होतोय, काय सांगा?
हे असे निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप होत असतात, ह्या नेहमीच्याच अशा प्रकारच्या काही बातम्या असतात. मला असं वाटतं लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक मतदार हा विचार करून मतदान करतो आणि अशा प्रकारच्या ज्या चर्चा असतात ह्या सगळ्या अफवा असतात, त्यावर काय फार लक्ष देण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. परंतु सर्वांनी मतदानमध्ये सहभाग घेऊन मतदान करावं असं या ठिकाणी मी आवाहन करतो.
राज्यामध्ये जसं आता वातावरण आहे, अ, वातावरण जी स्थिती आहे ते पाहता तुम्हाला काय वाटतं?
नाही, महाराष्ट्रामध्ये मी काय फार भागामध्ये काही गेलो नाही, कारण प्रत्येकाला जबाबदाऱ्या वाटून दिल्या होत्या. परंतु आत्तापर्यंत हा तिसरा फेज आहे आता मतदानाचा आज, आणि मला खात्री आहे की या महाराष्ट्रामध्ये आम्ही महायुतीच्या जास्तीत जास्त जास्त जागा येतील आणि देशामध्ये सुद्धा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील असा आम्हा सर्वांना विश्वास आहे आणि तो सामान्य मतदारांच्या मनामध्ये पण तो विश्वास आहे.
तात्या बोला. ते काय म्हणजे त्या पद्धतीने लोक भावनिक बाजू येतील का विकासाच्या बाजूने जातील?
ठीक आहे, आता प्रचार म्हणल्यानंतर सगळ्याच बाजूनी ज्यांच्याकडे विकास करण्याची क्षमता आहे ते विकासाची भाषा करतात, ज्यांच्याकडे भावनिक प्रश्न उभा करायचे ते भावनिक प्रश्न उभा करतात. त्यामुळं जो तो आपापल्या पद्धतीनं लोकशाहीमध्ये मतदारांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न होत असतो. पण मला असं वाटतं शेवटी कुठला जरी विषय आला, शेवटी ह्या निवडणुका कशासाठी आहेत, एवढा सगळा खाटाटोप निवडणूक आयोग का करतं, तर आपण यावं, मतदान करावं आणि लोकशाहीमध्ये सरकार स्थापन व्हावं आणि ह्या सरकारच्या माध्यमातून सामान्य जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्याची पूर्तता करण्याकरता त्यांना विकास व्हावा. शेवटी विकासाकरता लोकशाही आहे. लोकशाही ही काय भावनिक वातावरण निर्माण करण्याकरता लोकशाही नाही आहे, कारण भावनिक विषय हा इंडिव्हिज्युअल असतो, विकास हा सर्वांसाठी असतो. आणि नेहमीच एकशे पस्तीस कोटी जनतेला भावनेपेक्षा विकास महत्त्वाचा आहे. आणि मला असं वाटतं आज तरी आपल्या देशामध्ये विकास करण्याची क्षमता ही माननीय नरेंद्र मोदीजींच्यामध्ये आहे आणि म्हणून आपकी बार चारसो पार हा निश्चितपणानं आकडा आम्ही गाठू असा आम्हाला विश्वास आहे.
भाऊ, अं, ही देशातली हाय व्होल्टेज लढत आहे बारामती लोकसभा निवडणूक आणि ह्या हाय व्होल्टेज लढतीमध्ये सुनेत्रा वहिनींचं पारडं किती जड वाटतं आपल्याला?
निवडणूक कुठलीही असली तरी त्या सगळ्या निवडणुका ह्या हाय व्होल्टेज आणि अतिशय महत्त्वाच्या असतात. असं काय मानायचं कारण नाही की फक्त बारामतीची निवडणूक फार हाय व्होल्टेज आहे, सगळ्याच निवडणूक असतात. जो तो उमेदवार, ज्या त्या पक्षाचे कार्यकर्ते, ज्या त्या पक्षाचे नेते, हे निवडणूक म्हणले की प्रत्येकजण आपली प्रतिष्ठा पणाला लावतो. पण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मला विश्वास आहे की गेले महिना दोन महिने आम्ही जो प्रचार करतोय आणि त्यातून लोक नवीन विकासाच्या पर्वाला मतदान करतील आणि देशामध्ये जो मोदीजींचा जो विकास प्रवाह जो आहे त्या प्रवाहामध्ये निश्चितपणानं हा मतदारसंघ राहील असा मला विश्वास आहे. तो सुनेत्रा वहिनी या निश्चितपणानं निवडून येतील असा मला ठाम विश्वास आहे.
बारामती लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये भावनिकीच्या ह्याच्यावरती अं, निवडणूक होती, मग मतदार हा भावनिक होऊन मतदार करेल मतदान करेल की विकासाच्या मुद्द्यावर मतदान करेल?
असे मतदार हा त्याचा तो वैयक्तिक आणि त्याचा तो घटनेनं दिलेला अधिकार आहे. आता तो मतदान कशा भूमिकेतनं करणार आहे त्या मतदाराचं भाकीत मी कसं सांगेल आणि आमच्यासारख्यांनी सांगणं योग्य नाही, कारण तो त्याच्या अधिकारावरती गटांतरी शेवटी तो आत गेल्यानंतर अर्थातच एक साधारणतः एक जनरल टोन असा असतो की लोकांना विकास पाहिजे. आज दुष्काळी परिस्थिती आहे, पाण्याचे प्रश्न आहेत, शेवटी दैनंदिन प्रत्येकाच्या ज्या अडीअडचणी असतात त्या त्या त्याच्यासाठी तर ही निवडणूक आहे. निवडून गेलेला लोकप्रतिनिधी किंवा सरकार यासाठी असतं. आणि म्हणून मला असं वाटतं की भावनेपेक्षा सुद्धा विकासाला महत्त्व हे साधारणतः विचारी मतदार करतो आणि त्या पद्धतीने बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये विकासाला बघूनच मतदान केलं जाईल असा मला विश्वास आहे.
संविधानाच्या मुद्द्यावर.